ए गौरव दादा,
हा.
ती दिवाळीची साफसफाई करायची आपल्याला. परत मम्मी आल्यावर परत मग आपल्याला हे असं आवरा लागणार.
ए मरुदे, बाई ठेवू एखादी कामाला, मरुदे.
आपल्याला एवढा टाइम आहे का बाहेर ठेवायची?
तू इच्छा आहे का साफसफाई करायची?
मग आपल्याला आवराच लागणार आहे.
चाल, करून घेऊ.
आपल्याला परत दिवाळीचं आवरायचंय चांगलं.
चल, हे भांडे कुंडे आवर बरं, मी झाडून मारतो.
ते किचन बिचन पुसून काढतो आपण.
हे भांडे कुंडे आपण घासायचे का? हा? हे गोताड्या बिदाड्या आपण धुवायचे का?
मग करावंच लागणार आहे, हा ना.
चाल इकडे, जाळ बिळ काढून घेऊ चाल. जाळ झाले पाहिजे.
जाळले झालं इड.
हा ना.
आता मम्मीला काय सांगू, करंजे बिरंजे करून ठेवायला चांगला, म्हणजे आपलं दिवाळीचं समजा रेडी राहील.
हो.
तर मग झालं मग.
एक काम कर किशा.
काय?
ते फरची पुसायचं आण.
फरची पुसून काढा लागणार.
ए, किशा.
काय गौरव दादा?
चल, हे घर पहिले आपण हे आवरून घेऊ.
चला. लाईट तर लाव.
अरे, कोण आहे?
ए, कोण आहे?
ओ बाबू. कोण आहे? ए! अरे, कुठलं आहे भूत? अरे, दिवाळीला काय आपल्या मागतान? कोण आहे? आता कसं होत काय ते? ये झाडू ना. बरं. थांब, थांब, मालक तर थांब. तिकडं जा, मी आहे, थांब. ए, थांब, थांब.
तो डायरेक्ट अंगावर धावून येतोय.
थांब, थांब, ए, टाक झाडू एखादी. ए, अरे, ए!
अरे, अंगावर धावून येतोय.
कुस्ती घडत त्याच्यावर. हं? आलं कस काय येडे?
याला आले कस काय इड?
हो?
याला कोणी बोलवलं?
काही खेळायला गेलता कुठं काही नाही, मग म्हणून आणलं.
अरे, मी नाही आणलं, आपण कशाला आणू फक्त.
तुझ्यामुळे झालं, तुला टाकील ना झाडू आता उलटा.
मग काय झालं ते?
मग ते कोणामुळे आलंय? अरे, पळ, पळ.
असे अंगावर
लागला.
आले, आले, आले.
ए, पळ, पळ.